नमस्कार एम न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघूया आजची विशेष बातमी अमरावती शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख गोपाळ अर्पट यांच्या गाडीवर झालेल्या गोळीबारानंतर आता वलगाव पोलीस स्टेशनमध्ये फॉरेन्स्टिक टीम दाखल झाली आहे ज्या गाडीवर गोळीबार झाला त्या गाडीचा तपास पोलीस करीत आहे गोपाळ अर्पट यांच्या तक्रारीवरून अज्ञात विरुद्ध वलगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे पक्षांतर्गत व पदाधिकारी यांच्या अंतर्गत वादावरून संपूर्ण प्रकार झाला असावा अशी पोलिसांनी माहिती दिली आहे गटाचे गोपाल अर्बट यांच्यावर तक्रारीवरून वलगाव पोलीस अधिक तपास करत आहे याबद्दल सागर पाटील सहायक पोलीस उपायुक्त अमरावती यांनी दिली प्रतिक्रिया तर बघा बिरो रिपोर्ट एमबीन्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्र अमरावती वलगाव पोलिसांच्या हद्दीमध्ये गोपाल श्रीधरराव अर्बट हे राहणारे दर्यापूरचे आहेत शिवसेना जिल्हाध्यक्ष आहेत त्यांच्या गाडीवर रात्री अज्ञात इस्मानी फायरिंग केली अशी एक इन्फॉर्मेशन त्यांनी पोलिसांना दिलेली आहे त्याच्यावरून आता गुन्हा दाखल झालेला आहे आणि या घटनेचा संपूर्ण तपास अमरावती शहर पोलीसचे सर्व ब्रँचेस आणि वलगाव पोलिसांना सध्या करत आहे तर ह्यामध्ये त्यांनी काही माहिती दिलेली आहे त्यांच्या अंतर्गत वादावरून वादा हा प्रकार झाला असावा असा त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे त्यामध्ये सखोल तपास सध्या पोलीस करत आहे कोणाची कोण त्यांचे ते? जे पदा पदाधिकारी आहे त्या पदाधिकाऱ्यांशी त्यांचा वैयक्तिक काही वाद आहे असा त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे तर त्यानुसार आता तपास पोलीस करत आहेत